भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्त उल्हासनगरमधील विविध भागांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उल्हासनगर महानगरपालिका येथे अभिवादन करण्यासाठी येत आहेत. भीम जयंतीनिमित्त ठाणे जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उल्हासनगरमधील संपूर्ण परिसरात पालिकेकडून सुशोभीकरण आणि अनुयायांसाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आली आहे. अनुयायी यांनी गाण्याच्या तालावर नाचत पायी यात्रेत सहभाग दर्शवला. उल्हासनगरमधील विविध संस्थेने येणाऱ्या अनुयायांसाठी मिनरल वॉटर, चाय, नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उल्हासनगरमधील विविध राजकीय पक्षातील कार्यकर्ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आले होते. भीमजयंती जल्लोषात साजरी व्हावी यासाठी पोलिसांचे मोठे सहकार्य उल्हासनगरमध्ये दिसून आले.
भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती देशात नव्हे परदेशामध्येही व महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असताना आज उल्हासनगरमध्ये धूमधडाक्यात साजरी होत आहे. सर्वांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. मी सर्व आंबेडकरी जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आधुनिक भारताचे राष्ट्रनिर्माते, भारतीय राज्यघटने शिल्पकार परमवंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आज संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूता भूतलावरील एकमेव असे महापुरुष आहे की त्यांची जयंती केवळ देशात नसून तो पूर्ण विश्वामध्ये साजरी होते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या संख्येने इथे शिस्तबद्ध पद्धतीने उपस्थित झालेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं अभिवादन करत आहेत. खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आज हा समाज एकवटलेला आहे, हा समाज आज सुशिक्षित आहे आणि हा समाज आज मुख्यधारेमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो व सर्व शहरवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
Abhilash Daware, P V news, Ulhasnagar.